नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RP study circle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीविषयी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर ती अपडेट काय आहे ती आपण बघणार आहोत. तर त्या पहिले मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन अपडेट्स मिळून जातील. तर चला तर मित्रांनो, बघूयात काय आहे ती अपडेट्स. तर हे बघा मित्रांनो, आजच्या पेपरमध्ये ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे की निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी 20 मे नंतरच होणार मैदानी चाचणी. म्हणजे मित्रांनो, 20 मे नंतरच ग्राउंड्स होणार आहे असं गृह विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि गृह विभागाचे असे नियोजन आहे की ही भरती प्रक्रिया 30 ऑगस्ट पूर्वी संपवण्याचे त्यांचे नियोजन आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, त्यांनी इथे असेच तुमची भरती कशी असणार आहे त्याविषयी त्यांनी मैदानी चाचणी तुमची कशी असणार आहे त्याविषयी त्यांनी इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर ती माहिती आपण बघूयात. ही अशी असणार चाचणी पोलीस भरती 2024च्या मैदानी चाचणीत असणार आहे 100 मीटर आणि 1600 मीटर धावणे हे झाले पुरुषासाठी आणि महिलासाठी 800 मीटर धावणे आणि गोळाफेक असे प्रकार असणार आहेत. आणि या चाचणीत उमेदवारास किमान 40% गुण घेणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 40% गुण हे कंपल्सरी घ्यावेच लागेल, तरच तुम्ही लेखीसाठी तुम्ही पात्र होऊ शकता. आणि मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी 10 उमेदवार असे उमेदवार निवडले जाणार आहेत ते लेखी परीक्षेसाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही मैदानी चाचणी असणार आहे. तर ही आहे मित्रांनो आजची अपडेट आणि तुम्ही चांगली तयारी चालू ठेवा. ही एक चांगली संधी आहे मित्रांनो, भरपूर अशा जागा आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.